नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील धुमडेवाडी येथे रंगला खेळ पैठणीचा. सौभाग्यवती नेहा पाटील ठरल्या पैठणीच्या मानकरी. गौरी गणपती उत्सवानिमित्त सामाजिक कार्यकर्ते संदीप पाटील यांनी आयोजित केलेल्या सन्मान नारीचा होम मिनिस्टर कार्यक्रम धुमडेवाडी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौभाग्यवती गंगा गोकाकर यांनी केले. यामध्ये खेळ पैठणीचा या खेळाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सौभाग्यवती नेहा पा गोविंद पाटील यांनी मानाची पैठणी पटकावली. श्री गणराया हे स्त्री शक्तीला मानाचे स्थान देणारे देवता आहे. महिला या बुद्धिमत्ता व कर्तृत्वाने कुठेही कमी नसून त्यांच्या पाठी सर्वांनी उभे राहून संधी देणे ही सामाजिक जबाबदारी आहे. त्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील असल्याचे संदीप पाटील यांनी या प्रसंगी आपल्या भाषणात सांगितले. प्राध्यापक संजय साबळे यांनी या कार्यक्रमात आपल्या अनोख्या शैलीने रंगत आणत महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून दिले. महिलांना विविध मनोरंजक प्रश्नोत्तरे, उखाणे, तळ्यात मळ्यात, झिम्माफुगडी, संगीत खुर्ची यासारख्या खेळातून आनंदमय वातावरण निर्माण केले. प्रत्येक खेळातील विजयी स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. यामध्ये स्नेहल पाटील, अस्मिता पाटील, शोभा पाटील, पूजा बागडी, विद्या पाटील, यमुना पाटील या महिलांनी यश मिळवले. कार्यक्रमाला जानबा पाटील, कृष्णा पाटील, यल्लाप्पा पाटील, शंकर पाटील उपस्थित होते. आभार विद्या पाटील यांनी मानले.